आता इंग्रजी शाळेतून आमचे शिकलेले काही मित्र म्हणतात की आमची मुलं इंग्रजी शाळेमध्ये शिकलेली आहेत, श्रीमंत मुलं, त्यांना काव्य प्रतिभेचा झरा समजत नाही. ज्या वेळेला त्यांनी माझ्याकडे तक्रार केली की आमच्या मुलांना काव्य प्रतिभेचा झरा कळत नाही, अरे मी म्हणालो तसं असेल तर नृत्यांगना गौतमी पाटीलच्या पदराचा फडकता वारा कसा काय कळतो तुमच्या मुलांना? तर मराठीसाठी वेगळे प्रयत्न केले पाहिजेत. मराठी भाषा म्हणजे अलंकार असतो, विनोद असतो. पहिल्या दिवशी मी भाषणामध्ये बोललो, पाटील आणि कुलकर्णी एकत्र आल्याशिवाय गावामध्ये गंमत घडत नाही, गावगाडा चालत नाही. सोशल मीडियामध्ये एवढे विद्वान लोक असतात की त्यांनी सांगितलं पाटलांना आणि कुलकर्ण्यांना तुम्हाला जुनी हिंदू पद्धती आणायची आहे का, जाती व्यवस्था आणायची आहे का? एका चिरंजीवानी मला फोन केला, तुम्ही काय लावलंय हे साहित्य संमेलनाच्या स्टेजवरून पाटील आणि कुलकर्णी? मी म्हटलं अरे वेड्या, या भा ज्या भूमीचा इतिहास तुला माहिती आहे का? पाटील आणि कुलकर्ण्यांची वतनं जाऊन ऐंशी वर्ष झाली, त्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं, त्यानंतर बाबासाहेबांनी राज्यघटना दिली, त्यानंतर मुलकी पाटलाचं जागासुद्धा बासष्ट साठी बासष्ट साली नष्ट झाली. हे तुला काही माहिती नाही. म्हणजे तू सोशल मीडियावर तुझ्या भाषेत व्यक्त होतोस त्यावेळेला तू कुठल्या जगामध्ये राहतोयस?